बोल.
नमस्कार मित्रांनो, माझी सायकल आणि मी चालवते आता. तुम्ही कसे आहात? आता मी हो.
सायकल तुझं पाय पुरतात का साई? हां.
हो.
बघू, दाखव बरं. अरे वा.
आता मी इथपर्यंत घेऊन जाते.
कुठे? नाही, थांब ना जरा, इथं थांब ना, मला जरा सांग काय मग सायकल कसं काय शिकला तू?
तेव्हा पहिले मी इथे दोन टायर होते.
टायर नाही, त्याला सपोर्टिंग हे होते ना?
सपोर्टिंगसाठी दोन टायर होते.
हां हां म्हणजे दोन्ही साईडला दोन असतात ते.
तेव्हा मी तेव्हा मी शिक तेव्हा मी घेतली होती.
हां.
तेव्हा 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 झाल्यानंतर त्याच्या पहिलेच मी स्कूल तेव्हा तेव्हा मी स्कूलमध्ये नव्हतो गेलो, तेव्हा मी दुसऱ्या स्कूलमध्ये होतो.
हां, मग मी तुझ्या घरी पण एक छोटी सायकल आहे ना रे?
हा, पण ती आता दीदीसाठी आहे ना, आणि ती पण पहि पहिले मी ती पहिले मी तिलाच घ्यायचो चालवायला.
पण पहिले त्याच्यावर तू शिकला ना? हां ना, म्हणजे घरी गेल्यानंतर ती चालून चालून तू शिकलास.
हा, दीदी दीदी मला होती, दीदी दीदीने सांगितलं, मी ना पडून पडून शिकली.
हं. हां.
मी पण दहा दहा वेळा पडलो.
कुठे, त्या सायकलवर का?
हा, त्या सायकलवर पडलो.
मला मला तर किती भीती वाटत होती तू जेव्हा आपल्या गावाच्या नाही का तसं उतारा आहे तो खाली असा, तिथं जायचं तर मला भीती वाटायची.
हा. आओ बाप्पा, तेव्हा मी पुन्हा ट्रेन केली होती ती. पुन्हा ट्रेन.
तू किती किती वेळा पडला होता?
कुठं?
किती वेळा पडला होता तू?
तेव्हा मी ते आपल्या तिथे गोल गोल घुमतो मी तेव्हा.
हां हां, त्या मंदिराच्या समोर.
हा, तेव्हा ते तेव्हा मी पुन्हा ट्रेन केली होती.
पण तू पडला ना पहिले?
तेव्हा हा हा
मग सायकल म्हणजे मग तू सायकल शिकायची असेल तर पडल्याशिवाय पर्याय नाही, बरोबर आहे. पण मग आता त्या दिवशी
ही ही हिच्या हिच्यात मी पडलो नव्हतं.
मग कसा काय पडणार?
हिच्या नाही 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 नाही
कसा का नाही, कसा काय पडणार? कारण तुला त्या मागच्या टायरला सपोर्ट होता ना दोन्ही साईडला, मग ते बॅलन्स व्हायचं मग प-
नाही जास्त मी जास्त अशी हुक हुक अशी झाली ना, म्हणजे असं केला आणि मग डायरेक्ट ती अशी झाली, अशी झाली, जास्त झालं ना, मग ती डायरेक्ट पडायची.
हं, हं. हां, म्हणजे तू पहिले गावातल्या त्या छोट्या सायकलवर शिकलास दीदीच्या बरोबर.
हा हा.
दीदी दीदी तुला बोलली का?
दीदीने सांगितलं.
दीदी तुला बोलली का तू पडल्या पडूनच मान?
नाही, दीदी सांगू का ना, माझ्या दीदीने सपोर्ट दिलेला.
दीदीने सपोर्ट दिला. आणि दीदी काय बोलली होती का पडल्यावरच शिकतो माणूस. मग तू डेअरिंग केलीस का?
नाही नाही नाही. हं?
तू डेअरिंग केली. हां.
आणि मग ना आई आई बोलायची, आई बोलायची ते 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 आपल्या घराच्या तिथं सीडी ना, त्याच्या तिथं ते टेकून मी चालवायची कोशिश करायचो, तरी पण नाही व्हायची.
हां. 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 हं.
मी बोल मी बोलत होतो तेव्हा दीदी, मी एक दिवस ना ते बॅनरपर्यंत गाडी सायकल घेऊन जाईल आणि त्याच्या पुढं पण घेऊन जाईल.
मग आली का सायकल?
मग.
मग आता तिथे तू शिकला, मग इथलं आपण ते काढल्यानंतर तुला ते बाकी जमलं ना?
हां.
आता तुला बॅलन्स वगैरे सगळं येतो का?
हं,
म्हणजे तुझा सायकल असा शिकत शिकत गेला का तू?
हं.
पण किती वेळा पडला तू? चार पाच वेळा पडला का?
अं, चार पाच वेळा.
लागलं का तुझ्या पडल्यानंतर?
मग.
हां. आणि या सायकलवर पडला होता का नाही?
सायकल.
दोन वेळा, कधी चार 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 वेळा पडलो.
कधी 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 आता तुला परफेक्ट येते की सायकल? बघू जरा, दाखव दाखव बरं.
कुठपर्यंत घेऊन जाऊ?
तिकडनं जाऊन ये ना इथपर्यंत, मग नंतर मग एंड करू व्हिडिओला. हे तुझा अं, सायकलचा सगळा प्रवास इथं आपण व्हिडिओमध्ये कॅप्चर केला ना.
हम्म.
हं, जा बरं, जाऊन ये. हां, बरोबर बरोबर. थांब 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 थांब. ओके, म्हणजे तू अशा प्रकारे सायकल शिकलास. आता परफेक्ट तुला सायकल येते.
हा, आणि आणि आता तुम्हाला सांग सांगितलंय मी, मला एक दिवस खाली नाही डायरेक्ट वाशिमच्या रस्त्याला घेऊन जायची.
ओके. हां. <laughs> वालशेतच्या रस्त्याला.
हां,
ठीक आहे ठीक आहे. आता तुला एकदम व्यवस्थित येते, मग घेऊन जायला काही हरकत नाही. Okay, bye, thank you, see you tomorrow.
thank you. Shooting अभि हम आते.
Subscribe, share, subscribe, share काय?
सबस्क्राईब आणि शेअर करा. तुमच्या मुलं माझं पण चॅनल मोठं होत चाललं आणि पप्पांचं पण. So so thank you.
Okay.